वेडे आहात का रे? वेडे आहात? होय, हा प्रश्न विचारलाय वेड्यांना, वेडे आहात का? आता वेड्यांना वेडे आहात का विचारल्यावर काय उत्तर मिळणार आहे? ते कोणीतरी ते इंदोरी नावाचे कवी होते बघा, त्यांनी एक छान ते काय अक्षर एका पुढे एक लिहायचे आणि त्याला छान शायरी म्हणायचे. झूठों ने झूठों से कहा है सच बोलो, घर के अंदर एक पूरी टोली बैठी है और बा दरवाजे पर लिखा है सच बोलो. असं काहीतरी फरमान निकला है सच बोलो असं होते. म्हणजे खोट्यांना वेड्यांना तू वेडा आहेस का विचारल्यावर कोणता वेडा म्हणणार आहे मी वेडा आहे म्हणून? कधी कोणत्या चोराने स्वतःला चोर म्हणून मान्य केलंय? तसं अजित पवारांनी उगाचच वेड्यांच्या समोर जाऊन विचारलंय वेडे आहात का रे? आणि मीडिया होही नाही आणि नाही म्हणत नाही. जरा बघा
दादा, संदीप क्षीरसागरांबरोबर चर्चा झाली, काय विषय?
अरे वे- तुम्ही ना इतके वेडे आहात. मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. तो विरोधी पक्षाचा जरी आमदार असला तर त्याच्या शहरामध्ये एकवीस दिवस पाणी नाही प्यायला. ते सांगायला आला की दादा त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढा, मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आता पालकमंत्री असल्यानंतर लोकप्रतिनिधी येणार ना, भेटणार ना. आम्ही पण विरोधी पक्षात असताना चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री होते, मी जायचो, भेटायचो. तुम्ही असं काहीतरी एक भाऊ निर्माण करता, लगेच breaking news हे भेटायला. अरे एवढ्या मोठ्या शहराला एकविसाव्या दिवशी पाणी जातं आणि तातडीची गरज म्हणून तो मला शोधायला इथं आला आणि आम्ही जेवत असताना त्यांनी मला सांगितलं आणि मी तिथं आता फोन केलेला आहे, मार्ग काढायचा प्रयत्न माझा चाललेला आहे.
प्रसंग कोणता आहे आता सांगतो, ह्यांचं वेडे पण जरा खुलाशेवार सांगतो. प्रसंग कोणता आहे? प्रसंग आहे अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांची झालेली भेट. आजकाल कसं झालंय ना, इतक्या माणसांच्या भेटी एकमेकांसोबत होत आहेत आणि त्या भेटी का झाल्या असा प्रश्न पडतोय. म्हणजे उद्या कोणी कोणाला भेटलं तरी हे का भेटले का भेटले का भेटले असा प्रश्न विचारतील. एखादा राजकारणी संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरात गेला बायकोकडे तर मग हे बायकोला भेटले का, काय चर्चा झाली असेल अशी चर्चा करतील. आता काय सांगावं त्या राजकारण्याने, रात्री घरी गेलो, दार बंद केलं आणि बायकोशी काय चर्चा केली, लव यू म्हणालो म्हणील ते. अजित पवारांनी ते पण सांगितलं होतं की तुला मी अं, याच्यासाठी काय म्हणेल म्हणून. ते दुसरं काय म्हणतील, दार बंद केल्यावर घराचं बेडरूमचं बायकोला लव यूच म्हणतील ना.
पण यांना हौस आहे. काय झालं ते गाणं काय म्हणजे डोक्यात रुंजी घालत असतं, रुक्मिणी रुक्मिणी शादी के बाद क्या क्या हुआ, खिडकी में से देखो जरा, हे चालू असतं काय. कोण कोणाला भेटलं काय बोललं याच्यात एवढा आहे ना. राजकारण म्हणजे शत्रुत्व आहे का हो? शत्रुत्व आहे बस, हा एका पक्षात हा एका पक्षात, आता भेटायचंच नाही. सुरेश धस धनंजय मुंडेला भेटले, बस अशा जातीच्या माणसांच्या शत्रूला भेटले, शत्रूशी हात मिळवणी केली, झालं सगळं मुसळ केरात बिचाऱ्या सुरेश धसचं. आतापर्यंत दिलेल्या लढाया, आतापर्यंत उठवलेला आवाज, स्वपक्षीयांच्या खाल्लेल्या शिव्या, आपसात झालेले मतभेद, राजकीय करिअरवर फिरलेला बोळा, सगळं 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 मुसळ केरात गेलं. का तर आजारी पडलेल्या धनंजय मुंडेला सुरेश धस भेटले कसे काय? कमाल आहे. एका जिल्ह्यातले काही काळ एका पक्षात राहिलेले, एका जिल्हा परिषदेत काम केलेले, चांगले संबंध असलेले माणसं एक दोन प्रसंगात वाद झाला म्हणून आपल्यातल्या गोष्टी विसरून जातील. संदीप क्षीरसागर अजित पवारांना भेटले कसे, घ्यायचे की काय, हे जात आहेत का ते येत आहेत का, मिटलंच खेळच संपला, काय प्रश्न विचारावं? तुम्हाला नुकते संदीप क्षीरसागरांनी भेट घेतली आहे, काय म्हणले? त्यांनी सांगितलं, बाबा मी बीड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, ते बीडचा आमदार आहे, त्याचे अनेक कामं उरलेले आहेत, राहिलेले आहेत, झाले नाहीत, ते काम करण्यासाठी माझ्या मागं लागलाय तो आणि भेटतो. आणि बरं मीही भेटलेलो आहे. चंद्रकांत पाटील Pune चे पालकमंत्री असताना त्यांना जाऊन मी विनंती केली, दादा इतना काम कर दो, दादा इतना काम कर दो, त्यांनी केलेले आहेत. हो, राजकारणात एकमेकांना भेटणं हे पाप समजून सगळे झालेत, पाप समजून. हे समजतंय कोण? मीडियावाल्या, यांना बातमी पाहिजे म्हणून. हे याला भेटला, ते त्याला भेटला, याला खुर्ची दिली, त्याला पाणी दिलं, याला हे दिलं, त्याला बसायला मदत केली, कस काय झालं, कायच झालं, देवेंद्रला कस काय भेटले, यालाच कस काय भेटले, काय गदारोळ चाललाय सगळा गदारोळ. एक ते तिथं बसतंय कुठतरी, यांना भेटलं, आमच्या समाजानं खूप प्रेम केलं, लेखापेक्षाही जास्त केलं, बापापेक्षाही जास्त केलं, आईपेक्षाही जास्त केलं, म्हणजे काय सगळ्यांनी तुझ्यासारखं वागावं? रागा रागात तर निघालतं की येतो म्हणून सागरवर, रागा रागात का असे ना, पण भेटायलाच येतो म्हणून निघालते ना. कस काय गेले भेटायला नाही विचारलं कोणी त्यावेळेला. सामान्य माणसं भेटली तरीही लक्ष, राजकारणी भेटले तरीही लक्ष. आणि या लक्ष ठेवण्याच्या वृत्तीमुळं अजित पवारांच्या सारखा माणूस या मीडियाला वेडा म्हणून टाकतो. वेडायस का रे? राजकारण्यांनी एकमेकांना न भेटण्याची संस्कृती नका रुजवू, ती महाराष्ट्राला महाग पडेल. नमस्कार.